आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ग्रामीण भागात कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा रजिस्ट्रेशन नसताना अनेक बोगस डॉक्टर आपली क्लिनिक स्थापन करून मोठ्या थाटामाटात ग्रामीण व शहरी भागात वैद्यकीय व्यवसाय करत असल्याचे बऱ्याच भागात दिसून येत आहे. एमबीबीएस झालेले डॉक्टर ग्रामीण भागात फिरकत नसल्याने हीच बाब गावागावात प्रस्थ वाढलेल्या बोगस डॉक्टरांसाठी फायदेशीर ठरत आहे. याची दखल घेत बागलाण पंचायत समितीचे आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल कुमार महाजन यांनी आप आपल्या परिसरात कार्यरत असलेल्या बोगस डॉक्टरांची शोध मोहीम राबवण्याच्या सूचना प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी वर्गाला दिल्या असून त्यानुसार तालुक्यात बोगस डॉक्टर शोध मोहीम मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत असल्याने बोगस वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या बोगस डॉक्टरांचे धाबे दणदणाले आहेत. काहींना या मोहिमेचा सुगाव लागल्याने त्यांनी काही दिवसांसाठी अंडरग्राऊंड होत आपला व्यवसाय बंद केला असल्याचे चित्र तालुक्यात सध्या पाहावयास मिळत आहे. ही मोहीम राबवली जात असल्याचे सर्व स्तरातून तिचे स्वागत केले जात आहे. पण ही मोहीम केवळ शासकीय सोपस्कारांचा भाग न ठरता कोणत्याही प्रकारची डिग्री नसताना नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या बोगस डॉक्टरांवरती खरंच कारवाई होईल का? ही मोहीम केवळ नव्याचे नऊ दिवस युक्तीचा प्रत्यय ठरते, हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. आपल्या कर्तव्य तत्पर कामाने प्रसिद्ध असलेले डॉक्टर हर्षल कुमार महाजन या बोगस डॉक्टरांवरती योग्य कारवाई करून नागरिकांना दिलासा देतील का, असा प्रश्न आता उपस्थित केला जाऊ लागला आहे. बागलाण वृत्तांतासाठी शशिकांत बिरारी.